दोन हजार एकोणावीसमध्ये हवा भरलेल्या गोपीचंद नावाच्या फुग्याला फडणवीसांचाच राजाश्रय. फडणवीसांच्या आशीर्वादाशिवाय राज्यात विष कालवायची पडळकरांची काय औकात? फक्त आणि फक्त तेही ठराविक नेत्यांवर अश्लील आणि घाणेरड्या भाषेत टीका करण्यासाठीच गोपीचा वापर. फुटक्या तोंडाच्या गोपीचे वारंवार महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारे वक्तव्य करून मोठे व्हायचा प्रयत्न. गोपीचंद पडळकर हे नाव राज्यात पुढे आले ते दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर व एम I am पक्षाने या निवडणुकीत युती करून निवडणूक लढवली होती. त्यात धनगर समाजाचे असणारे गोपीचंद पडळकर यांना प्रकाश आंबेडकरांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. पडळकरांचा वंचितने जोरदार प्रचारही केला आणि तब्बल तीन लाखाहून अधिक मते पडळकरला पडली होती. पडळकरला पडलेल्या मतांमुळे पडळकरचे वंचितच्या माध्यमातून चांगलेच नाव झाले. पुढे या पठ्ठ्याने मग लोकप्रियतेचा फायदा उठवण्यासाठी थेट भाजपात फडणवीसांच्या माध्यमातून प्रवेश केला. फडणवीसांनाही पश्चिम महाराष्ट्रात गोपीचंद पडळकर हवाच होता. भाजपात आल्यावर गोपीला राजाश्रय मिळाला. आधीच वंचितच्या माध्यमातून या गोपीचंद नावाच्या फुग्यामध्ये चांगलीच हवा भरली गेली होती. या फुग्याला राजाश्रय मिळाल्याने मग काय, आकाशच ठेंगणे वाटायला लागले. भाजपात आल्यावर गोपीचंद पडळकर विरोधी पक्षांच्या नेत्यांबाबत विष ओकणारे वक्तव्य करू लागले. कधी शरद पवार, कधी सुप्रिया सुळे, कधी रोहित पवार, कधी अजित पवार, तर कधी जितेंद्र आव्हाड. कधी कधी तर जाती धर्मात तेढ निर्माणी वादग्रस्त वक्तव्येही गोपीच्या तोंडून निघू लागली. गोपीचंदच्या नेत्याचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी जाहीरपणे सांगतात की शरद पवारांचे बोट धरून राजकारणात खूप काही शिकलो आहे. अशा शरद पवारांसारख्या सार्वभौम नेत्यावर घाणेरडी टीका करण्यात गोपीचंद पडळकर धन्यता मानतात. शरद पवारांवर टीका केली की प्रसिद्धी मिळते, त्यामुळे आपला आकाही खुश होतो. भविष्यात यासाठी विधानपरिषद आमदारकी मिळू शकते. यातून पडळकरांची विषारी जीभ विष महाराष्ट्रात ओकतच राहिली. विधानभवनात चक्क गुंड आणून हाणामारीपर्यंत पडळकरांची हिंमत गेली. तेव्हा मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटले होते की काही आमदार खूप माजलेत, त्यामुळे विधानभवनाची प्रतिमा मलिन होत आहे.
पडळकरला फडणवीस तंबी देतील असे वाटले होते, पण नाही. सांगलीत जयंत पाटील यांच्याबद्दल, त्यांच्या वडिलांबद्दल अतिशय घाणेरडी टीका या पडळकरांनी केली आहे. ही टीका भाजपावाल्यांना चांगलीच वाटली असेल, पण महाराष्ट्रातील अगदी तळागाळातील माणसाला प्रचंड चीड आणणारी आहे. पडळकर अजून मंत्रिपदासाठी किती घसरत जाणार आहे असा प्रश्न विचारला जात आहे. राजकीय टीपाटिप्पणी, वादविवाद, मतेमतांतरे हे ठीक आहे, पण तुम्ही एखाद्या नेत्याच्या बाबत खालच्या पातळीत घसरून प्रसिद्धीसाठी टीका टिप्पणी करून महाराष्ट्रात विष कालवायचेच काम करीत आहात. मिस्टर पडळकर, हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे. तुमच्यासारखे ती संस्कृती नष्ट करू पाहत आहात. महाराष्ट्रात अनेक मोठे मोठे नेते होऊन गेले, परंतु त्यांनी आपले तोंडे सांभाळूनच एकमेकांवर टीका टिप्पणी केल्या, हे विसरू नका. पडळकरांचा इतिहास महाराष्ट्राला चांगलाच माहीत आहे, त्यावर बोलायची गरज नाही. फडणवीसांच्या आश्रयाखाली सतत वादग्रस्त विधान करणारे नितेश राणे, सदाभाऊ खोत, मोहित कंबोज, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर ही मंडळी आपल्या तोंडातील विष महाराष्ट्रात कालवायचा सदैव तयारच असतात. परंतु आधीच महाराष्ट्रात मराठा, ओबीसी, धनगर या समाजाच्या आरक्षण मागणीने तापला आहे आणि ठराविक नेते पुन्हा विष कालवायची भाषा करणार तर ते फडणवीसांनी थांबवायलाच हवे. पण हेच फडणवीसांना हवे असेल तर ते कसे थांबवणार हाही प्रश्न उपस्थित होतो. महाराष्ट्रातील सर्वपक्षीय नेत्यांनी विधानांमुळे महाराष्ट्रात आग लागणार नाही याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. अशा या विष ओकणाऱ्या नेत्यांना जनता वेळ आल्यावर यांची लायकी दाखवून देत असते हेही विसरून चालणार नाही. सत्ता आज आहे उद्या नाही, परंतु सत्तेची माजमस्ती थोड्या दिवसांसाठीच असते हेही विसरून नेत्यांना चालणार नाही. त्यामुळेच महाराष्ट्रातील सर्वपक्षीय नेत्यांनी एकमेकांबद्दल बोलताना आपली तोंडे सांभाळूनच बोलावीत अशी अपेक्षा.